नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या 8 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. प्रीतम मूड छान करण्यासाठी प्रिया त्याला फिरायला घेऊन जाते. तेथे गेल्यानंतर प्रीतम तिच्यासाठी पाणीपुरी आणतो आणि म्हणतो, प्रिया मॅडम हे घ्या पाणीपुरी. प्रिया म्हणते, असं नाही, तुमच्या हाताने भरवा ना. प्रीतम हसतो, म्हणतो ठीक आहे, जशी तुमची आज्ञा. आता दोघे पण खूप आनंदात असतात. प्रीतम प्रियाला पाणीपुरी भरवत असतो. तेवढ्यातच काही गुंडे येतात. एक जण म्हणतो, आम्हाला पण भरव ना पाणीपुरी. प्रिया म्हणते, अरे कोण आहे हे? प्रीतम मोटू म्हणतो, फालतूगिरी आहे. ते म्हणतात, फालतूगिरी काय? अरे आम्ही एवढेच म्हटलं, आम्हाला पण भरव पाणीपुरी. बरं जाऊ दे, तुला नाही भरवायचं का? तुझी बायको भरवेल. आता प्रीतम मोठ्याने ओरडते, काय काय लावली फालतूगिरी? ते म्हणतात, फालतूगिरी आता सगळंच नाही, मारायला लावतात. प्रिया सगळ्यांना ओरडत म्हणते, त्याला मारू नका. मोठ्याने ओरडते असते प्रीतम, पण ते गुंड काय ऐकत नाही आणि म्हणतात, माझंच उरकतो. इकडे पारू आदित्यकडे येते. दोघं बोलत असतात. तेवढ्यात आदित्यला फोन येतो. प्रिया रडत म्हणते, आदित्य दादा, प्रीतम मला काही गुंड खूप मारतायत. आदित्य म्हणतो, मारतायत म्हणजे कोण मारतंय? ती माहीत नाही, अचानक आले, आमची खोडी काढली आणि मारायला लागले. आदित्य म्हणतो, प्रिया तू घाबरू नकोस, कोठे आहेस तू? आता प्रिया सांगते. आदित्य फोन ठेवतो. पारू म्हणते, आदित्य सर काय झालं? तो म्हणतो, प्रीतमला खूप मारते. पारू म्हणते, असं कसं मारते आणि कोण मारते? आदित्य म्हणतो, माहीत नाही आणि पळतो. पारू म्हणते, थांबा आदित्य सर, मी पण येते. पण आता जरा तिला अनुष्का दिसते. ती स्माईल करत असते. पारू मनात म्हणते, हे सगळं कोणी केलं ना ते मला चांगलंच माहीत आहे. आता काही झाली तरी अनुष्काला काही मी सोडणार नाही. नाव तिचा खरा चेहरा सगळ्यासमोर आणणार म्हणजे आणणार. म्हणून मनात म्हणते, पळा पळा, तुम्हाला असंच पळायला लावणार. काय म्हणत होतो तो प्रीतम आदित्य बोलायला पाहिजे होतं की पारू माझी बायको आहे, आता बोलायच्या लायकीचं नाही राहणार. असं नवीन अपडेट जाणण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत धन्यवाद.